नमस्कार मंडळी, चला आज सगळेजण गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला जाऊ आणि आज आपण जाणार आहोत जगप्रसिद्ध अशा श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. आम्ही सकाळी साडेसहा वाजता निघालो होतो आणि आता पोचलो. नुकतंच उजाडलेलं आहे आणि आता आम्ही पोचलो इकडे गणपती बाप्पाच्या जवळच. पाहू शकताय तुम्ही, सकाळ सकाळी छान असं सुंदर वातावरण आणि आता काही वेळापूर्वीच इथं अथर्व शीर्ष पठण झालेलं आहे, परंतु आम्हाला यायला थोडा उशीर लागला. रस्त्यावर गर्दी खूप होती. मी आणि माझ्या आईला घेऊन आले होते, त्यामुळं थोडं मी उशिराच निघाले. खूप छान असं हे मंदिराची सजावट आहे, पाहू शकता. हे गणपतीचं मूळ मंदिर आहे आणि आज बसवलेलं गणपतीचं ठिकाण वेगळं असतं. तर सर्वात प्रथम आपण इथं गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया आणि मग आता आपण या साईडला जो गणपती बसला आहे तिकडे जाऊया. तर आज खूप गर्दी आहे. गणपतीचा आज दुसराच दिवस आहे, तरी देखील गणपती तरी देखील भाविकांची खूप गर्दी आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या रस्त्यावर खूप सगळे भाविक आहेत आणि अजून इथं लाईनला सुरुवात झालेली नाही, परंतु पुढच्या बाजूला खूप मोठी लाईन लागलेली आहे. तर चला अगोदर आपण गणपतीची लाईनला लागूया आणि नंतर मी तुमच्याशी बोलते. यावर्षी दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या वतीने हिमाचल प्रदेशमधील जटोली या मंदिराची प्रतिकृती साकार केलेली आहे आणि ते पाहण्यासाठी भाविकांनी खूपच गर्दी केलेली आहे आणि खूप सुंदर अशी आकर्षक सजावट केलेली आहे. तुम्ही पाहू शकता इतके कारागीर आणि इतकी सुंदर त्यांची हाताची कलाकुसर, खरं वाटत नाही हे काही दिवसांसाठीच फक्त तयार करतात आणि इतकं सुंदर अशी ही कलाकृती घडवतात. खरंच त्या कलाकारांना सलाम आहे माझा. प्रत्येक कलाकार हा खूप वेगळा असतो, प्रत्येकाच्या हातामध्ये खूप वेगळी कला असते. आणि आता आम्ही इथं लाईनला उभं राहिलेलो आहे आणि ही जटोली मंदिराची प्रतिकृती तुम्ही तुमच्या डोळ्यांनी अशी पाहू शकता आता इथे. तर चला सर्वांनी या मंदिराच्या पाहण्याचा आनंद घ्या. आणि आता आम्ही दर्शन लाईनला आतमध्ये चाललेलो आहे. पाहू शकताय इथं थोडंसं अडचण होती म्हणूनच आम्ही निघालो. आता मंदिर जवळजवळ येत चाललेले आहे आणि मंदिराची सजावट पाहू शकताय तुम्ही किती सुंदर केलेली आहे. बाप्पांचे दर्शन इथून आता व्हायला लागलेले आहे आणि पाहू शकताय तुम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि मंदिराचा यावर्षी बसलेला जो देखावा आहे बसवलेला तो जटोली मंदिराचा आहे. तर चला आता आपण आत आतमध्ये जाऊया.
चला, आणि इथे तुम्ही पाहू शकताय अगदी लहान बाळापासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्व प्रकारचे भाविक आलेले आहेत आणि जगभरातून भाविक हे आलेले आहेत. आणि हा जो गणपती आहे तो नवसाला पावतो. या गणपतीचे खास आकर्षण म्हणजे या गणपतीला नारळाचे तोरण वाह वाहण्यासाठी देखील खूप लोक आलेले असतात, कारण बऱ्याच जणांचे नवस असतात आणि ते नवस फेडण्यासाठी देखील खूप लोक आलेले असतात. पाहू शकता हे काका जे आहेत ते देखील खूप लांबून आलेले आहेत. अशा प्रकारे आता आपण गणपतीच्या लाईनमध्ये अगदी आपोआपच ढकलत जात आहोत. तर पहा, इथं फोटोग्राफी देखील चालू आहे.
तुमच्यासमोर वेळ गाड्या आपण उजव्या हातावर
तर अशा प्रकारे सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान आमचे मस्त असे गणपती बाप्पाचे दर्शन झालेले आहे आणि इतके सारे भाविक इतक्या सकाळी लाईनमध्ये उभे आहेत. आणि सकाळी आज ऋषीपंचमीनिमित्त अथर्वशीर्ष पठण होते, त्यामुळे महिलांची गर्दी आणि महिलांचा सहभाग हा खूपच मोठा होता. आणि महिलांसाठी आज विशेष अशी एक स्पेशल रांग होती, त्यामुळे महिलांसाठी खूप उपयुक्त झालं.
तर चला आता आपण फुलांची वगैरे खरेदी करूया, कारण दोन दिवसांनी आपल्याकडे गौराई येणार आहेत. तर गौराईसाठी लागणारं जे साहित्य आहे ते आई बोलली आजच घेऊन जाऊया. तर चला आता फुलं पाहूया. तर फुलं आहेत आज चारशे रुपये किलो. तर आम्ही शेवंतीची मिक्स फुलं घेतली आणि नंतर मग बाकीचे साहित्य घ्यायला गेलो. बरंच साहित्य घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, एक वेगळाच आनंद उत्साह असा या वातावरणात भिनलेला आहे. सगळीकडे अगदी खूप आनंदी माणसं दिसत आहेत. नंतर मग आम्ही या काकांकडे
काकांकडनं पानं खरेदी केली. आता कसा आहे दादा गजरा? हा हाच साठ रुपये गजरा.
आणि ही
गौराईसाठी वेण्या बघा ना मग करूया की आपण.
शंभर.
इथे आपल्याला गौराईसाठी लागणारे बऱ्याच प्रकारचे साहित्य सगळे उपलब्ध होते, त्यामुळे इथे सगळे घेतले आम्ही. इथं कमळाची फुलंसुद्धा विकायला होती, रांगोळीचे साचे विकायला होते. हा हा आहे गणपती बाप्पाचा मागच्या बाजूने दिसणारं दृश्य. तर पाहू शकताय तुम्ही अनेक प्रकारच्या रांगोळीचे छाप, कमळाची फुलं, तेरडा आणि बऱ्याच काही वस्तू ज्या गौराईसाठी लागतात त्या सगळ्या इथं मिळत होत्या. आणि एकाच जागेवर सगळं साहित्य मिळत होतं, त्यामुळं ते बरं पडलं खरेदीसाठी देखील. आता आम्हाला परत त्या खरेदीसाठी जावं लागणार नाही. आणि पहा अशी ही सुंदर सकाळची लगबग, सकाळचं छान वातावरण. आणि आता आम्ही दुसऱ्या गणपतीला जात आहोत. दुसरा गणपती आहे नवसाचा गणपती. तर तिथे आता आई आणि मी दुसऱ्या गणपतीला जात आहोत. आई लागणारे साहित्य कुठं कुठं भेटतंय ते बघत आहे. अशा प्रकारे आम्ही परत नारळ आणि हार वगैरे घेतले. लागणाऱ्या घरी दुर्वा घेतल्या. आमचं नारळाचं तोरण वाहून झालेलं आहे आता अंश दगडूशेठला. आता इथून जातोय. मग इथं आम्ही हार दुर्वा घेतल्या आणि आता मंदिरात जाऊया. तर चला या मंदिराचं डेकोरेशन कसं केलेलं आहे ते पाहूया. अनेक प्रकारची मंडळं पुण्यामध्ये आहेत आणि पुण्यामध्ये गणेशोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, हे तर सर्वांनाच माहीत आहे. तर पहा इथं हारांची दुकानं आहेत खूप सारी. आणि आता आम्ही आतमध्ये जात आहोत. किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे पाहू शकता शंकर भगवानांचं. तर इथे आहे एक हे बाहेरचं दृश्य आणि आता आपण आतमध्ये जाऊया. खूप छान असं इतकं सुंदर मंदिराचा गाभारा सजवला होता आणि कधीही खरं वाटणार नाही, हे फक्त काही दिवसांसाठीच करतात. हे गणपती आपले दहा किंवा अकरा दिवस असतात आणि ह्या दहा अकरा दिवसांसाठी इतकं कष्ट घेऊन हे सगळेजण मंदिराची प्रतिकृती म्हणा किंवा हे डेकोरेशनचे साहित्य असतं ते तयार करतात. तर आता इथं आम्ही दर्शन घेत आहोत आणि दर्शनाला खूप सारी रांग लागलेली आहे सगळीकडे. तर पाहू शकताय, अगदी बारकाईने लक्ष दिले तरी सुद्धा कुठेही यामध्ये चूक सापडत नाही. अगदी खूप छान अशा रीतीने सगळ्या मंदिराचे डेकोरेशन केलेले आहे. पाहू शकताय तुम्ही, कलर कॉम्बिनेशन देखील तुम्ही पहा किती छान आणि आकर्षक असे केलेले आहे. छान असे बाप्पाचे दर्शन झाले, मन अगदी सकाळी सकाळी खूप प्रसन्न झाले. देवबाप्पा सर्वांना सुखाचं ठेव हीच एक मागणी देवाच्या चरणी केली. त्याच्या आशीर्वादाने आपल्याला सर्व काही मिळालेले आहे. आणि नंतर मग मी आणि आई बाहेर आपल्या गौराईसाठी लागणारे जे साहित्य उरलं होतं ते घ्यायला आलो आणि इथं आम्ही मग गौराईसाठी वेण्या घेतल्या. इथं वेण्या होत्या तीस रुपये एक आणि तिकडं होत्या थोडे डेकोरेशन केल्यामुळे शंभर रुपयाला एक. आणि ही छोटी मुलगी होती विक्रीसाठी बसलेली, मग तिच्याकडूनच मी ह्या वेण्या घेतल्या. अगदी लहान म्हणजे सा आठ ते नऊ वर्षाचीच असेल ही, तरी देखील काम करून ही आपले स्वतःचा उदरनिर्वाह करत होती. आणि पाहू शकता आता ऊन चांगलंच तावायला लागलेलं आहे. नऊ वाजून गेलेत आणि इतक्या सकाळी सकाळीच गरम देखील व्हायला लागले. आजच्या आपल्या गणपतीचे दर्शन कसे झाले ते मला नक्की तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगाल ही अपेक्षा करते. आणि हा अजून एक गणपती आता आपण पाहत आहोत. आणि अशा प्रकारे आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.